Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ते आपला पण होत आहे.
ऑटोमॅटिक खाली होतं. तिकडे काम चालू आहे आर्किटेक्चर कॉलेजकडे, ते होऊन जाईल, एक तास दीड तास लागतील तुम्हाला.
यहाँ भी चालू एंड में सेल्फी लो.
मी नुरुद्दीन उस्मान मुल्ला, समाजसेवक, नई जिंदगी विभाग, प्रभाग क्रमांक एकवीस, हदवाड. सलग दहा, अकरा आणि बारा सलग तीन दिवस जो मुसळधार पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये चालू आहे, त्याचा विपरीत परिणाम नई जिंदगीमधील प्रभाग क्रमांक एकवीसमध्ये झालेला आम्हाला आढळून येतोय. ब्रह्मदेवनगर, गजानन नगर, टिळकनगर भाग दोन तीन या ठिकाणी गेली पाऊस सुरू होण्याच्या पूर्वी महापालिका प्रशासनानं नालेसफाई करायला पाहिजे होती, ती कुठल्याही प्रकारचं प्रिकॉशन महापालिकेने घेतलं नसल्या कारणानं नाले हे तुडुंब भरलेले आहेत गाळाने आणि ड्रेनेजचा जो जाणारा पाईप पाईप म्हणजे पाणी आहे, निचरा आहे, तो पाणी जो आर्किटेक्चर कॉलेजजवळ थांबला आणि वापस ड्रेनेजचं पाणी गजानन नगरमधल्या मेजॉरिटी पस्तीस ते चाळीस घरामध्ये, टिळकनगरच्या बारा ते पंधरा घरामध्ये, ब्रह्मोदय नगरमध्ये एक निम्मा ब्रह्मदेव नगर अशा प्रकारच्या त्यांच्या घरामध्ये ड्रेनेजचं पाणी घुसल्यामुळं अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. काहींच्या घरामधलं अन्नधान्य त्या पाण्यामध्ये गेलेलं आहे, भांडे काही लोकांचे वाहून गेलेले आहेत आणि ती लोक आपल्या पलंगावर बसून रात्र काढलेले आहेत. अशी परिस्थिती आली कशामुळं? तर याच्यामध्ये प्रशासनाचा गाफीलपणा आहे का किंवा प्रशासनामधील अधिकाऱ्यांचा गाफीलपणा आहे का? की सत्ता जरी महापालिकेमध्ये भाजपची असली तर आता प्रशासन गेली अडीच ते तीन, तीन ते साडेतीन वर्षापासून प्रशासन आहे आणि अधिकारी त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज लोकांना याचा याचा त्रास होतोय. तर माझी उत्तर तहसीलच्या तहसीलदारांना, तलाट्यांना पण विनंती आहे आणि महापालिकेच्या आयुक्तांना माझी विनंती आहे की त्यांनी गैबीपीर झोपडपट्टीमध्ये देखील काही घरामध्ये पाणी, गटारीचं पाणी, ड्रेनेजचं पाणी घुसलेलं आहे आणि त्यांच्याही घरामधले अन्नधान्य आणि भांड्यांचं नुकसान झालेलं आहे. गजानन नगरमधल्या मेजॉरिटी घरामध्ये अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे, घरामधले भांडे कुंडे सगळे विध्वस्त झालेले आहेत. टिळकनगरमध्ये तर एक मी दोन ते पाच घरामध्ये, एक तर घरामध्ये डिलिव्हरी अवस्था, डिलिव्हरी झालेली पंधरा दिवसाची डिलिव्हरी बाळंतण आहे, ती बाई पलंगावर बसून पूर्ण अख्खा रात्र काढली. याच्यासारखी वाईट आणि भयानक अवस्था आम्ही कधी पाहिली नव्हती. तर माझी प्रभाग क्रमांक एकवीसच्या सगळ्या समाजसेवकाच्या वतीनं, प्रभाग क्रमांकातली सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी विनंती आपल्याला करतोय की आपण मजरेवाडीच्या तलाठीनं आदेश करावेत. गजानन नगर, गैबीपीर झोपडपट्टी, टिळक नगर, ब्रह्मदेव नगर या ठिकाणच्या घराचा सर्वे करावा लागेल, त्यांचा पंचनामा करावा लागेल आणि पर घराला कमीत कमी दहा हजार रुपये त्यांना मदत केली पाहिजे. अशा प्रकारची विनंती आपण कलेक्टरला, तहसीलदारांना करतोय. याचं कारण आहे की त्या लोकांना आता पीठ, दाणे, अन्नधान्य, तांदूळ देखील आणण्यासारखी परिस्थिती नाही आहे. काही दलित वस्ती आहे, काही टिळकनगरमध्ये मुस्लिम लोक अन्न खाणं त्यांचं बाहेर आहे, ब्रह्मदेवनगरमधले काही लोक आहेत त्यांची परिस्थिती दयनीय आहे, गैबीपीर झोपडपट्टीमध्ये देखील पाणी घुसलेले, त्यांची देखील परिस्थिती दयनीय आहे. तर शासनाला माझी विनंती असेल, तर उत्तर तहसीलदारांनी मजरवाडीच्या तलाठीला आदेश करावेत. मजरवाडीचा तलाठी या सर्वच प्रकारच्या लोकांचे पंचनामे केले पाहिजेत आणि त्यांना पर घराला मदत म्हणून दहा हजार रुपये मदत केली पाहिजे, अशा प्रकारची विनंती समाजसेवक या नात्यानं माझी मी करतोय. आणि निश्चितपणे आपण या मागणीकडे तहसीलदार, महापालिकेचे आयुक्त आणि मंडळ अधिकारी यांनी लक्ष देतील आणि लवकरात लवकर त्यावर कारवाई करेल करतील असं मला मनापासून त्यांची इच्छा आहे, विनंती आहे आपल्याला.
सर, थोडक्यात एक प्रश्न विचारतो. होटगी रोड जे एक एअरपोर्टला जाणारा रस्ता आहे, तर तिथं समोर जास्तीत जास्त तिथं पाणी थांबलेलं असतंय. समजा ह्या वेळेस जर कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा आमदार वगैरे येणारची जर जर कल्पना असली महानगरपालिकाला, तर त्यावेळेस आज जे पाणी तिथं थांबलेलं असतंय तर ते तात्पर्य ते तसंच ठेवतील का ताबडतोब ते क्लिअर करून ठेवतील?
प्रशासनामधील अधिकारी ही मगरगड झालेले आहेत. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, त्यांनी फक्त मुख्यमंत्री आले, मंत्री आले, कोण म्हणजे वरिष्ठ लोक आले, विमानतळाला जातात, विमानतळापासून ते रेस्ट हाऊस पर्यंत सगळे रस्ते क्लीन करतात. मात्र आता नवोदयसारख्या नगरामध्ये कमरेएवढं पाणी गटारीचं घुसलेलं आहे. ऍक्च्युली गजानन नगर, ब्रह्मदेव नगर, गैबीपीर झोपडपट्टी, टिळक नगर, कमरेएवढं गटारीचं पाणी तिथं साम्राज्य गटारी झालेलं आहे. तरी या प्रकारच्या लोकांना कुठल्याही प्रकारची जाग येत नाही. तर त्या अधिकाऱ्यांनी निश्चितपणे याची दखल घेतलीच पाहिजे. आता तो वेळ गेलेली आहे, कारण एक दोन तीन महिन्यापूर्वीच त्यांनी नालेसफाई करायला पाहिजे होती, ती नालेसफाई केली नाही. ती केली नसल्यामुळं आणि आमचा जो ड्रेनेजचा पाईपलाईन चाळीस इंचीचा क्रॉम्प्टन लाईन जो घालायचा तोही घातलेला नाही. त्यामुळं ड्रेनेज काही लोक जोडलेले आहेत, गटारीचं पाणी त्याला जोडलेलं आणि गटारीच्या आणि ड्रेनेजच्या पाईपलाईनची जी व्यास आहे तो छोटा आहे आणि पाण्याची जी व्याप्ती आहे ती मोठी आहे. त्यामुळे गेलेलं पाणी न नचरा झाल्यामुळे ते वापस पाणी घरामध्ये येऊ लागलेलं आहे. त्यामुळे मेजॉरिटी घराचं नुकसान झालेलं आहे. त्याला जबाबदार प्रशासन आहे, त्याला जबाबदार महापालिका आहे, सोलापूरचे पदाधिकारी आहेत, सोलापूरचे महापालिकेतले अधिकारी आहेत. तर निश्चितपणे तलाठी आणि तहसीलदारांनी माझी माझी विनंती असेल की त्यांनी मजरवाडीच्या तलाठीला तसे आदेश करावेत, त्यांनी पंचनामा करावा आणि पर घराला दहा हजार रुपयाची मदत दिलीच पाहिजे. अन्यथा आगामी काळामध्ये जर यांचा कोण मंत्री संत्री आला तर गटारीचं पाणी त्यांच्या अंगावर घातल्याशिवाय मी तर गप बसणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.